साहेब देशातील संशोधन आणि नऊ प्रकल्पांना प्रोत्साहन देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक लाख कोटीची घोषणा केलेली आहे एकंदरीत यामध्ये देखील समावेश आहे एका आम्ही काही लोक राज्य सरकार केंद्र करतात यांना या रस्त्याने जायची गरज आहे हे सांगतोय ए आयचा विषय जो आहे हे तंत्रज्ञान जगांनी स्वीकारले ते शेतीसाठी होते ते आरोग्यासाठी आहे उद्योगासाठी आहे नगरविकास हे देश नसतात विश्वभारती कॉर्पोरेशन त्याच्यासाठी आहे आणि ही उपयुक्तता लक्षात घेऊन केंद्र आणि राज्य सरकारने निकाल घेतले पाहिजेत हा आमचा आग्रह आहे महाराष्ट्र सरकारने मध्यंतरी बारामसुल येऊन पाहणी केल्यावर पाचशे कुटी आम्ही उपलब्ध करू म्हणून निर्णय जाईल पण अजून माझ्यासोबत एकसुद्धा केस आली नाही की राज्य सरकारने या फारशेकृष्टीतून कुणाला अर्थसाहे केले माझी काही तक्रार नाही आणि पुन्हा सरकारला सांगू कदाचित त्यांची फोर्स चालू असते पण जर वेळीच निकाल घेतले नाही तर नवीन तंत्रज्ञानात युरोप्रणाली तरुण मुलं जी आहेत ती नावमेद होतं आणि ती नावभेद होऊन देतात कमा नाही आज जे ए आयच्या संबंधित केंद्र आणि राज्य सरकारने धोरणात्मक निर्णय जाहिरातीच्याद्वारे प्रसिद्ध केला आहे शेतकऱ्यांना पीक विमा विजेतून एक रुपया दोन रुपये पाच रुपये एकवीस रुपये अशी रक्कम जमा झालेली आहे एकंदरीत शेतकऱ्यांनी ज्यावेळेस कृषी मंत्री सुभाष शेवण यांच्याकडे केलं असता त्यांनी नाराजी दर्शवलेले आहे चौकशीचा आदेश देखील दिलेला दे आहे सी वर्षी निसर्गीच नुकसान अशा वेळेला त्या नुकसान ज्यांचं झालं त्यांना मदत करणं पुन्हा उभं करणं हे काम निश्चित आहे राज्य सरकारने काही यासंबंधीचे पॅकेज जाहीर केले आणि पॅकेज हा एक भाग आहे दुसऱ्या बाजूने शेतकऱ्यांनी विमा उचलला होता 呂さん、大学生の人生、リアシーが来る。やな、させるには、ないわけ。大した会は、やからさ、やれ。ファーストフェイ、チンフェイ、ドールフェイ、アシーは、で、リアリンズリー。アニア、アシャワーでは、ファッサンファッサン、マスメガネ、エグーサクサーだり。いい。ひじ、リアシーつきつきに、 की देशाच्या शेती मंत्र्यांच्या लक्षात आलं आणि त्याच्यात ते चौकशी करतात माझं एकच आहे चौकशी करायची ते काही करा शेतकरी सरकतच लवकरच लवकर त्याला म्हणत आणि त्याला उभं करा आज निवडणूक आयोगाची चार वाजता पत्रकार होत आहे मला माहित आहे कशावर आज एक, एक शक्यता आहे की सायंकॉराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आतासाठी लागण्याची शक्यता आहे दुसऱ्या बाजूने राज ठाकरे यांनी दुबार मतदानाचा प्रश्न घेतलेला आहे हिंदू मराठा मतासंदर्भात आणि दुसऱ्या बाजूने काल आशिष शेलार मंत्री त्यांनी देखील मुस्लिम दुबार मतदार आहेत त्यांच्यावरती विरोधक बोलत नाहीत अशी पत्रकार करून आरोप केलेला आहे राज्यात सामाजिक राज्य कसं आहे ही खरंच आहे सगळे निघितले पाहिजे आणि विशेषतः सरकारमध्ये जे आहेत त्यांचं याच्यात जास्त जर राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचा एक सिनियर मंत्री जर या धार्मिक आणि जातीवाद वाढेल अशा भागाचं नियोजन करत असेल की ते राज्याच्या हिताचं नाही